डेटा हा पूर्णपणे बंद करण्यात यावा. त्यामुळे तो डेटा पूर्णपणे बंद आहे. I I T एमचाच डेटा सध्याला होतो आहे, मात्र तो देखील अधिक दिसतोय एम बी सी बी पेक्षा. सो त्यामध्ये काही समन्वय तुमचा असणार आहे का केंद्रासोबत?
नक्कीच असणार आहे. मी कालच माझे केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव यांची बैठक मी त्यांच्याबरोबर भेट घेतली. त्यांनी मला काही मार्गदर्शक सूचनाही केल्या. आता कारण मी चार्ज घेऊन हार्डली चार पाच दिवस झालेले आहेत, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल काळ लागतो त्याही पेक्षा शंभरच्या स्पीडने आम्ही जातो. माझ्याकडे आहे, माझं काम मी सुरू केलेलं आहे. काम माझ्या ऑफिसचं जरी चालू असेल तरी पण अशाच परिस्थितीत आम्ही गेल्या आठवडाभर इथे काम करतोय आणि खूप महत्त्वाचे विषय ऍड्रेस करायचे आहेत. त्याच्यामुळे आपसात बोलू नका प्लीज. त्याच्यामुळे आज अत्यंत महत्त्वाचा विषय जो सगळ्यांचा आहे तो म्हणजे प्रदूषणाचा विषय आहे. आपण गेले काही दिवस मुंबईच्या प्रदूषणावर बातम्या पाहतोय, वाचतोय आणि त्यामुळे मुंबईच्या प्रदूषणासाठी मुंबई प्रदूषण बोर्ड आणि मुंबईतील सर्व की अधिकारी मी बोलवले होते, जे बीएमसी मधले पण अधिकारी होते, आणि एक खूप चांगली विस्तृत बैठक ही माझी मुंबईच्या प्रदूषणाच्या निमित्ताने झाली. मुंबईमध्ये गेले काही दिवस झाले आपण जे वातावरण बघतोय, जे खूप सारे डस्ट पार्टिकल आहेत आणि त्याची काय परिस्थिती आहे आणि आपण ती कमी करण्यासाठी काय काय करता यावं ह्याच्यासाठी विस्तृत अशी बैठक घेतली. खरं तर हा जो विभाग आहे पर्यावरण, हा एक विभाग आहे खरं बघायला गेलं तर. आता ह्याला पूर्णपणे मंत्रालय बनवायचं आहे आणि ह्याच्यासाठी जास्तीत जास्त काम करायचं आहे, कारण पर्यावरण हे फ्युचर आहे. राहतो तो सगळं सराउंडिंग हे स्वच्छ असावं, पर्यावरणयुक्त असावं, याच्यासाठी खूप काम करण्यासाठी या खात्याला अजून स्ट्रेंथन मी करत आहे. आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला शंभर दिवसाचा प्लॅन सबमिट करायला सांगितलेला आहे आणि त्याच्यासाठी मी आता तो प्लॅनही तयार करते आणि शंभर दिवसाचा प्लॅन सोबत आम्ही एक टास्क फोर्स तयार करतोय, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या खात्यांचा आम्ही कॉन्व्हर्जन्स करणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये परिवहन खातं येईल, त्याच्यामध्ये हेल्थ विभाग येईल, कारण खूप मेडिकल वेस्ट हे सुद्धा पर्यावरणासाठी हॅझार्डस असतं, वाईट असतं आणि त्याच्यासाठी कशी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही काम करणार आहोत. आत्ता आपण जर पाहिलं तर मुंबईच्या प्रदूषणाचा मी आढावा घेतला. प्रदूषणामध्ये आम्ही ते प्रदूषण कसं कॅटेगराईज करतो तर त्याच्यामध्ये म्हणजे fifty one to hundred unit असं जर असेल तर ते सॅटिस्फॅक्टरी असतं. हंड्रेड टू टू हंड्रेड असेल तर ते मॉडरेट असतं आणि टू हंड्रेडच्या वर असेल तर त्याला थोडं काळजी करायची असते. आपल्याकडे जरी प्रदूषण आपल्याला दिसत असेल तरी आपण बऱ्याच ठिकाणी आपण आज मॉडरेट मध्येच आहोत आणि ते आपण येलो कलरमध्ये त्याला आपण टॅग करतो येलो कलरमध्ये, आणि जर ब्राऊन झालं म्हणजे ऑरेंजिश ब्राऊन असा कलर आहे त्याच्यामध्ये गेलं तर ते आपल्यासाठी एक चिंतेचा विषय असतो. आणि त्याच्याही पुढे गेलं, जे आता आपण दिल्लीची परिस्थिती पाहतो, तर ते खूप चिंताजनक असतं. तर आता आपण ज्या शंभर ते दोनशे मध्ये आहोत त्याच्यामधून कसं कमी करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. याचं कारण महत्वाचं म्हणजे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत आणि ह्या कामामध्ये आपण कुठे अंडरग्राऊंड खोद खोदतोय, कुठे आपण वरून बांधकाम करतोय, भरपूर काम चालू आहे. त्याच्यामुळे डस्ट पार्टिकल खूप हवेमध्ये आहे आणि हे डस्ट पार्टिकल जर उन्हाळ्यामध्ये असेल तर त्याचा एवढा परिणाम होत नाही, कारण आपल्याला समुद्राच्या हवेमुळे ते डस्ट पार्टिकल वाहून जातात, सेटल होतात आणि त्याचा परिणाम होत नाही. पण आता हवामान थंड आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचंही बाष्पीभवन होत आहे आणि त्याच्यामुळे हवा न वाहत असल्यामुळे हे डस्ट पार्टिकल आपल्याला दिसतात. ते पूर्णपणे ते स्मॉग नाही आहे, ते डस्ट पार्टिकल आहेत बऱ्याच अंश मध्ये. आता काही दोन चार दिवसांपूर्वी बीकेसी मधनं आमच्या बोर्डाला फोन आला, तर बीकेसीचं मात्र प्रदूषण तिथे दोनशेच्या वर गेलं होतं. तिथे काही कारणं तिथली होती, ती कारणाचा लगेच तात्काळ निवारा झालाय. दोन हजार बावीस तेवीस पासूनचा सगळा मी बघितलं. आमचं आता जे प्लॅनिंग चाललंय त्याच्यामध्ये आम्ही पंधरा फेब्रुवारी ते म्हणजे तिसरा आठवडा जो फेब्रुवारीचा आहे तोपर्यंत हे प्रदूषण कमी करण्यासाठीचे आमचे जे उपाय आहेत ते यशस्वी होताना मला दिसतील. आम्ही आता त्याचा अंदाज बांधलेला आहे आणि मुंबई प्रदूषण मुक्त किंवा कमीत कमी प्रदूषण असावं याच्यासाठी आम्ही काय जे काही उपाययोजना करत आहोत त्याचा एकदा ड्राफ्ट तयार झाला तर तो पण आम्ही मीडियाला देऊ. त्याच्यामध्ये साऊंड पोल्युशन आहे, एअर पोल्युशन आहे, सर्वात महत्त्वाचं वॉटर पोल्युशन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागांना आता आम्ही संपर्क करत आहोत. रेल्वे खात्याचा विषय आहे, हेल्थ डिपार्टमेंटचा आहे, कॉर्पोरेशनचा आहे आणि त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही काम करतो. मला पूर्ण विश्वास आहे जे आम्ही प्लॅन आता तयार केला आहे त्याच्यामध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण ते कमी करण्यामध्ये यशस्वी होऊ. आणि आता सुद्धा आम्ही मेंटेन करतो येलो झोन, जे आपल्यासाठी हजार्डस नाही, नक्कीच आपल्यासाठी मॉडरेट ते प्रदूषण आहे आणि ते मेंटेन करायचं आणि कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
केंद्र केंद्रासोबत तुम्ही कशा प्रकारे समन्वय राखणार आहे? कारण एक दोन वर्षा अगोदर सफरकडनं अनेक डेटा जो आहे तो आपल्याला पुढे येताना पाहायला मिळत होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण हे मुंबईमध्ये दाखव दाखवलं गेलेलं होतं. तुमच्याकडनं या संदर्भात पत्र देखील लिहिण्यात आलेलं होतं की हे प्रदूषण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे सफरचा डेटा हा पूर्णपणे बंद करण्यात यावा. त्यामुळे तो डेटा पूर्णपणे बंद आहे. I I T एमचाच डेटा सध्याला होतो आहे, मात्र तो देखील अधिक दिसतोय एम बी सी बी पेक्षा. सो त्यामध्ये काही समन्वय तुमचा असणार आहे का केंद्रासोबत?
नक्कीच असणार आहे. मी कालच माझे केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव यांची बैठक मी त्यांच्याबरोबर भेट घेतली. त्यांनी मला काही मार्गदर्शक सूचनाही केल्या. आता कारण मी चार्ज घेऊन हार्डली चार पाच दिवस झालेले आहेत, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल काळ लागतो त्याहीपेक्षा शंभरच्या स्पीडने आम्ही जात आहोत. तर त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये कॉड केंद्राबरोबर याचा आम्ही नक्कीच संपर्कात राहू, समन्वयात राहू. परंतु हा टोटली आता आपला विषय आहे, प्रदूषण हा लो त्या झोनमधला विषय आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता मी जसं सांगितलं की आता मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी आता हिवाळा पण आहे. हिवाळ्याचं कारण हे मेजॉरिटी आपल्याला त्याच्यामध्ये अडचण निर्माण होते, त्याला कमी करण्यासाठी आणि असंच पुढे मेंटेन करण्यासाठी किती कडक नॉर्म्स करावं लागतील. म्हणजे तुम्हाला जर आता मी डिटेल नाही सांगू शकणार, एक तास लागेल मी सांगायला गेले तर. साधा विषय आपल्या मुंबईमध्ये जेवढे रेस्टॉरंट्स आहेत, म्हणजे आम्ही विचार केला एअर पोल्युशनचे मोठे मोठे विषय तर ठीक आहे, मोठे कामं चालू आहेत, ब्रिजेसचे कामं चालू आहेत, कोस्टल हायवेचे कामं चालू आहेत किंवा हे चालू आहे, तर त्याला आपण स्प्रिंकलर वापरण्यासाठी वगैरे कंपल्सरी केले, तात्काळ त्यांना फाईन केला, काम थांबवायला सांगितलं, अशा उपाययोजना केल्या. जिथे बांधकामाचे नॉर्म्स पाळले जात नाही आहेत त्याच्यामुळे डस्ट पार्टिकल आहेत त्यांना सुद्धा सूचना देऊन, नोटिसा देऊन ते पण आपण एक काही दिवस काही ठिकाणची बांधकामं सुद्धा चार दिवस आठ दिवस कमी करण्याने पण त्याच्यामध्ये परिणाम झालेला आहे. म्हणजे तीन चार दिवसापूर्वीची जी परिस्थिती प्रदूषणाची ती आज आपल्याला दिसत नाही, आजचे रिपोर्ट्स त्याच्यापेक्षा बरे आहेत. आणि ह्या सगळ्या प्रयत्नात आता साधं जर रेस्टॉरंट्स आहेत ते लाकूड जाळून तंदूर वापरतात, याचं किती प्रदूषण आहे याचा आम्ही आता अंदाज घेतो आणि ते फार मोठ्या आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा एक प्रमाण दिसते. तर त्याच्यासाठी इलेक्ट्रिकल त्यांनी ते वापरावे तंदूर, याच्यासाठी आता आम्ही काही नॉर्म्स करण्यासाठी प्रयत्न करतो. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या प्रदूषणामध्ये ऍडिशन करत आहेत. तर ह्याचं खूप डिटेल अभ्यास करून आम्ही काम करतोय. आता मी ओव्हरऑल सांगते की येणाऱ्या तीन आठवड्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये चांगले यश मिळवू.
तुम्ही
ताई,
काही मधल्या काळात काही मधल्या काळात प्लास्टिक
किती किती बांधकाम साईट्सना नोटीस दिल्या, त्याचा काही आकडा आहे का तुमच्याकडून?
मी बेसिकली इथे जे आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ती एक एंटिटी आहे, त्यांना स्वतःला ते अधिकार आहेत, तर ते सगळे या नोटीस जारी करतात. त्याच्या एक काही या हिवाळ्याच्या काळामुळे किंवा त्या काळातल्या टेम्परेचरच्या नॉर्म्स नाही पाळ जिथे पाळले जात नाही ते कोणी असो त्यांना नोटीस जाते, त्यांच्याकडनं उपाययोजना करून
कशा स्वरूपाचं
काही काही
ताई, यामध्ये
फाईन असणार आहे?
मधल्या काळात प्लास्टिक बंदीची एक मोठी घोषणा केली होती.
फाईन?
प्लास्टिक बंदी बऱ्यापैकी झाली होती, मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीने प्लास्टिक.
आपल्यासाठी हानिकारक आहे ते बंदी करण्यासाठी कडक उपाययोजना आम्ही करू. त्याची सुरुवात अगदी आमच्या ठिकाणाहून करू. पहिले आम्ही आमच्या आम्ही स्वतः ते पाळू, तुम्ही लोक पाळतील. तर ते त्याचे एक थिकनेस आहे, त्याचे एक दिलेले काही नॉर्म्स आहेत, त्याच्याप्रमाणे त्याचा निर्णय होईल. आपण बऱ्यापैकी त्याच्या वाटचाल आपण त्या दिशेने.
आहे ती कारवाई कोणत्या कोणत्या स्वरूपातली असणार आहे? कारवाई जी होणार आहे ती कशा स्वरूपातली असणार आहे कारवाई? या सगळ्या प्रकरणी तुम्ही आता जे म्हणताय.
मी आताच ते सांगितलं की आता मी मुंबईच्या प्रदूषणापुरतं मर्यादित बोलते, पण प्रदूषण हा विषय फक्त तेवढाच नाहीये, हा त्याच्यापेक्षा पलीकडे आहे. आताच आम्ही नदी पुनर्जीवनाचे विषय हातात घेतो, जसं च- नमामी चंद्रभागा आहे, गोदावरी नदीचं स्वच्छ करणे, इंद्रायणी नदी आहे, पंचगंगा आहे. आता मी कोल्हापूरला गेले, त्या लोकांनी सांगितलं की खूप वास्ट विषय आहे. मी जसं सांगितलं, ह्याची पत्रकार परिषद ही अं, दहा पंधरा वीस मिनिटात होणार नाही. त्यामुळे मी असा विचार केला की मी एक एक विषय हातात घेऊन माझे काम जे करते ते तुम्हाला अवगत करेन, म्हणजे तुमच्याही सूचना येतील की हे प्रत्यक्षात होतंय किंवा नाही, त्याचे पण आम्हाला रिपोर्टिंग घेता येईल. आणि आम्ही आता ऑनलाईन एक ॲप तयार करतोय जेणेकरून लोक सांगू शकतील. सगळ्यात मोठं हे जे सिमेंट कॉन्क्रीटचं जो काम आहे त्याच्यामध्ये जे वाहतूक होते ती ओपन होते, ती कव्हर झाली पाहिजे. तर आम्ही आता लोकांना, नागरिकांना ते अधिकार देतोय की तुम्ही फोटो काढा, तुमचं टॅग करा की तुम्ही कुठे आहात, जिओ टॅग करा, तुम्ही कुठल्या लोकेशनला, तात्काळ आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ. जे कोणाचं ते असेल प्रदूषण जे करतायत, साधा कचरा सुद्धा कवर्ड नेला पाहिजे. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, पण ह्याला इतकं डिटेलमध्ये मी press मध्ये सांगणं म्हणजे तेवढा हे करणं पेक्षा मी विंग वाईज घेईन. आता मी एअर पोल्युशन मुंबई एवढाच विषय हातात घेतलाय, बाकी सगळ्याच विषयाची माझी चर्चा झाली. जसे जसे विषय येतील तसं तसं आपण त्या विषयावाईज करू. तुम्ही कागदी कप वगैरे म्हणताय, त्याच्यामध्ये सुद्धा बेसिकली बऱ्याच विषय कचऱ्याचं व्यवस्थापनाला नोडल एजन्सी या महानगरपालिका, नगरपालिका आहेत, तर त्यांच्याबरोबर टायअप करून या विषयाला आपल्याला हाताळावं लागेल. रिसायकलवर जास्तीत जास्त जोर अ, दिला पाहिजे. अ, झाडांचं कटिंग कमी करून, लाकडं जाळून, अ, जसं मी आता सांगितलं की तंदूर आम्ही लाकडाचे बंद करण्यासाठी सगळे रेस्टॉरंट असोसिएशनला बोलून त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण या प्रदूषणाला कमी करू. आ, तरी पण आपलं प्रदूषण ही येलो झोनमध्ये आहे, Red zone, brown zone, red झोनमध्ये आपण नाही, फार कमी ठीक आहे.
Very specific to Mumbai. Very specific to Mumbai. My question is very specific to Mumbai. We can see the temperatures are rising. Summer is going to be here by Feb. So is that the reason that third week of February uh, we will see less pollution? So what are your very specific steps being taken?
That, That is the reason you are seeing more pollution, because there was le- less temperature, the temper- there was uh, less, uh, little bit winter uh, season.
Yes.
They always, every year, if you see, pollution rises uh, from this uh, around December to February. And that is the reason you see uh, more dust particle. But this pollution, I observed, I'm going to take the actual report also. It is more of a dust particle. It's not smog, it's not some uh, hazardous gases in there. So it is dust particle, and how to uh, take care of that. Uh, the temperature also is one of the reasons we will see it less, but that is not the only reason.
ताई, ताई, ताई,
हिंदी में
Have the officials given you any specific points saying, okay, we are going to do this, this, this?
Madam,
Can you please tell us?
Yeah, they, uh, they are going to use more of sprinklers on the sites where the roads and bridges and tunnels are uh, happening. They are, uh, in some areas, they stop some construction work. There also there are norms, proper norms to be followed. We have given instructions and notices to certain, uh, of course, uh, people who are building and their construction work is going on. And uh, where we are being more vocal and we are being more interactive about complaints from the public, where we will address them and we will take care of them, because sometimes people witness certain things and they can immediately report to us, and that also we can take care. So these are two, three measures we are taking.
ताई,
तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, तुम्ही
तुम्ही त्या प्रकरणावरती बोलत नाही असं सुरेश धस यांचा आरोप आहे की तुम्ही स्पष्ट येऊन समोर बोलत नाही.
पर्यावरणाचे प्रश्न झाले का?
ताई, हिंदीमध्ये ताई, ताई, ताई. अरे ताई, हिंदीमध्ये हिंदीमध्ये शॉर्ट मध्ये ताई.
अरे ऐक, एक एक मिनिट थांबा ना, उजवी बाजू दुसऱ्यांना पण बोलायचं.
ताई, हिंदी में नहीं हुआ है, हिंदी में नहीं हुआ है, हिंदी में थोड़ा शॉर्ट में बता दीजिए प्लीज.
हा, ठीक आहे.
मराठी पूर्ण करा ना.
पर नहीं हो गया ये शॉर्ट में हिंदी.
मराठी पूर्ण ना.
अरे हो गया ना शॉर्ट में. ताई, एक मराठी,
मराठी.
मराठी मराठी.
अरे मैं इंग्लिश में बोला अभी जब कोई नहीं बोला हिंदी में.
एक मिनिट.
बीडमधल्या प्रकरणावरती
अरे तुम्ही पत्रकार आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही जरा शांत सिव्हिलाइज वागा ना, मग लोक वागतील. तुम्ही असं नका करू. आम्ही इथेच आहे, इथून पळून जायला सगळ्यांना.
नाही.
आज ताई.
मराठी कंप्लीट झालं की मग?
LIVE चालू आहे म्हणून म्हटलं मराठी कंप्लीट करा.
ताई, बीडमधल्या प्रकरणावरती तुम्ही बोलत नाहीये, तुम्ही प्रतिक्रिया देत नाही असं सुरेश धसांनी आरोप केलाय तुमच्यावरती.
ओके. हे पहा, एक मिनिट. हे पहा, मी माझ्या माझ्या अ, छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते. फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अ, अभ्यास असणाऱ्या लोकांच्या अ, विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही. पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एस आय टी लावण्याचं, ते मी लिहिलं, मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते. त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले. मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे? माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले. या त्यावेळी एस आय टी लावावी अशी मागणी केली. प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलंय आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? देवेंद्रजी फडणवीस आहेत, तेच राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील, कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल, मोठा असेल, लहान असेल, हे पाहणार नाही. हे त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत विधानसभेत. मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे. जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोअरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू, तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो. जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपासाबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोअरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असू किंवा मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इनडायरेक्टली, तर माझ्या मनात जराही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही गचुराई करत नाही. माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे. तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही. मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये आहे. या विषयाला धरून मला इश्यू करायचा आहे हा माझा स्वभाव नाही. तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा, गेल्या बावीस वर्षामध्ये मी कधीही इश्यू बेस्ड काम करते आणि त्या इश्यूतनं काहीतरी काढायचं हा माझा हेतू नाही. माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय, माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय, त्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही जर सारखे प्रश्न उद्भव उभे करत असू तर आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या मुख्य मंत्र्यांवर इथे संशय घेण्यासारखं होईल. माझा पूर्ण विश्वास आहे त्याचा तपास लावतील आणि या तपासांती जे मग ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे. त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता आहे? जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली, रोज रोज त्याच भूमिकेला परत उगाळणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखं, त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही बाऊ करतोय आणि त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन बनवतोय असं वाटतं. निर्घृण फक्त हत्या नसते, निर्घृण आपला व्यवहार सुद्धा असतो. एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्या त्याच्यातून काही खाद्य मिळवत असू तर ते चुकीचं आहे आणि तो माझा स्वभाव नाही, म्हणून मी सतत या विषयावर बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही. मी जे बोलले ते तेव्हा बोलले, ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत मी बोलायचं काही कारण नाही. तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना की याच्यामध्ये कोण कोण आहे, तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू? हे योग्य आहे का तुम्ही सांगा? तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विटनेस केलं, तुम्ही तिथे होतात. एखादी निर्घृण हत्या, एखादा पाशवी बलात्कार ह्याला I witness असेल तर तो होऊ देईल का बरं? हे मी होते का तिथे? मला माहिती आहे का ते? मग मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार? मी सांगते की जो असेल, कोणी असेल, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिलंय.
त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या दोन दिवस आधी, त्याच्या दोन दिवस नंतर, त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्या आहेत, त्याच्याकडे आपण वळूनही पाहत नाहीये. त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता तो, त्याच्या लेकरांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटतंय हे मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता नाही. फक्त ह्याच्यातून काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न. काय कारण आहे सांगा? पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे. मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे, साधी आमदार नाही, साधी जिल्हा परिषद सदस्य नाही, तर मी याच्यामध्ये काय उत्तर देऊ? कोण अधिकारी कोणाचे आहेत, कोण अधिकारी कुठून आले, हे मी आणलेत का? तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी, तेव्हाच्या यंत्रणेने ते आणलेत. आता ते स्वतःही म्हणतात की आम्हाला ह्याच्यात शोध लागला पाहिजे, तपास लागला पाहिजे, योग्य माणसाला शिक्षा झाली पाहिजे. आता ह्याचं मी रोज ह्याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही. माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीला स्थान नाही. माझ्या संतोष देशमुखला न्याय मिळेल तो दिवस माझ्यासाठी उज्ज्वल असेल. भलेही मला त्यांच्या परिवाराला भेट देता येऊ नये, फक्त मलाच त्या भेटीपासून वंचित राहावं लागलंय, पण मला त्यांची भेट घेणं, त्यांच्या मुलांना घेऊन भाषण करणं, ह्याही पेक्षा त्यांना न्याय मिळणं हे महत्वाचं.
ताई, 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 मग सुरेश धस यांचा मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाहीये का? सुरेश धस सुरेश धस यांचा मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाहीये कारण ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं
हिंदी में मैं प्रदूषण के बारे में कुछ कहना चाहती हूँ और वो प्रदूषण, हमारे मुंबई के प्रदूषण के बारे में आज मैंने बैठक ली है.
बोली.
हमारे प्रदूषण कंट्रोल बोर्ड के सारे अधिकारी इस संबंध में, हमारे कॉरपोरेशन के सारे अधिकारी, हमारे सचिव और सारे लोगों से मैंने आज विस्तृत चर्चा की. मेरी एक बैठक पूर्व पिछले हफ्ते में भी हुई थी और इन बैठकों में मैंने देखा कि मुंबई के प्रदूषण में जो बढ़ोतरी हमें नजर आ रही है, उसके कारण क्या है. मेजॉरिटी में हमें जो बढ़ोतरी दिख रही है प्रदूषण में, वो डस्ट पार्टिकल की वजह से है और डस्ट पार्टिकल की वजह से इसलिए है कि बहुत सारा कंस्ट्रक्शन का काम, बहुत सारी रोड, हाईवे का कंस्ट्रक्शन हो रहा है और ये अ, होता आ रहा है. फिर निकल जाते थे, बह जाते थे, सेटल हो जाते थे, पर टेम्परेचर कम होने की वजह से समुद्र के दबाव के जो अलग अलग लेयर में नजर आ रही है. मैं दो हज़ार बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस सब सब मंथ वाइज मैंने उसका रिव्यू लिया है. हमारे अलग अलग जोन होते हैं. Green zone is the best zone, जहाँ पचास के नीचे प्रदूषण होता है. येलो जोन होता है जहाँ पचास से
हाय प्रसन्न सर. अरे प्रसन्न सर आपलं जॅकेट विसरून गेले. आता थोड्या वेळासाठी मी हिरो असेल. प्रसन्न सर, सर
हे अजूनही फ्रेश आहे. Thank you.
कम्फर्टला thank you म्हणा. कम्फर्ट तुम्हाला देतो दिवसभर फ्रेशनेस.
किती सुखाने ते स्वप्नात हरवले आहेत. पण खोकल्यामुळे ह्यांची झोपमोड होऊ नये. विक्स वेपोरब जे देतं बंद नाक, खोकला, डोकेदुखी आणि अंगदुखीपासून आराम. आता ते पाहतील रात्रभर सुंदर स्वप्न. विक्स वेपोरब. आता विक्स वेपोरब जार्स मध्ये मिळवा ट्वेंटी पर्सेंट एक्स्ट्रा फ्री. जास्त विक्स, जास्त आराम.